रामकृष्ण रे मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. तर तुम्ही बघितलंच असेल, माझ्या दिवसाची सुरुवात अशा पद्धतीने होत असते. माझे खालच्या घरातले म्हणजे माझ्या घरातले सर्व कामं आवरून झाले का मी फटाफट सकाळी लवकर वरती येते, कारण आता खूपच कामाचा लोड आहे आणि सीझन चालू आहे त्यामुळे. व वर आल्याबरोबर मी चिमण्यांना तांदूळ देते खायला आणि बघू शकता तुम्ही किती छान अशा चिमण्या आलेल्या आहेत. तर आता मी इथं वर आलेले आहे, म्हणजेच माझे शॉपच मी बनवलेलं आहे वरती दोन रूमचं. तर हे जे माझं कालच्या दिवसाचं काम बाकी आहे ते मी आता कंप्लीट करणार आहे. ब दोन तीन ब्लाउजांची फिटिंग बाकी आहे आणि आज महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला बटन बनवून दाखवणार आहे. ठीक आहे, कापडाचं जे बटन असतं ना आपलं, ते मशीन मी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला एकदम म्हणजे आपण जे ब्लाऊज शिवतो त्यांना प्रोफेशनल लुक आपण कशा पद्धतीने देऊ शकतो त्या मशीनच्या मदतीने किंवा बटनच्या मदतीने, हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर ह्या ज्या काही साड्या होत्या मी तुम्हाला त्या ब्लॉगमध्ये दाखवल्या. तर अशा स्टोन वर्कवाल्या ज्या साड्या असतात कट वर्कमध्ये, यांना हाताने फॉल लावावा लागतो. तर हे देखील मी तुम्हाला त्या व्हिडिओत दाखवलं आणि फायनली माझ्या साड्या देखील कंप्लीट इथं झालेल्या आहेत. त्यासोबत माझे बरेच असे ब्लाऊज शिवून झालेले आहेत, तर ते ब्लाऊज देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि ह्या एवढ्या तीन साड्या माझ्या कंप्लीट इथं झालेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, असे एवढे एकदम भरगच्च असे साड्या असतात, तर यांना देखील फॉल व्यवस्थित सांभाळून लावावा लागतो. हा साडीतला कापड आहे छोटासा, ज्या कस्टमरची साडी आहे त्याचं ब्लाऊज देखील बाकी आहे स्टिचिंगसाठी, तर ते मी नंतरच करणार आहे. आता हे जे काही ब्लाऊज आहेत जे मी तुम्हाला ब्लाऊज पीस दाखवलेले होते ते मी अशा पद्धतीने तयार केले. बघू शकता एकदम छोटा छोटा जो वर्क होता, तर सिंपल असे गळे घेतलेले आहेत आणि याला मात्र पोटली बटन बनवलेले आहेत. हे वालं ब्लाऊज बोटनेकमध्ये बनवून घेतलेलं आहे. हे नवरीचे ब्लाऊज आहेत, तर हे खूपच अशी ब्लाऊज जास्तीचे असल्यामुळे कामाचा खूप जास्तीचा लोड आहे, म्हणून मी माझ्या दोघं बहिणींना बोलवते, माझ्या बहिणी. ठीक आहे, तर मी त्यांच्या मदतीने बघा हुक वगैरे लावून घेते, तसंच साड्यांना फॉल लावून घेते. साधे सिंपल ब्लाऊज असले म्हणजे मग मी त्यांना देत असते, किंवा डिझाईन करायचं जर काम असेल जसं की पोटली बटन म्हटले, मग पोटली बटन बनवायला मात्र बराचसा असा वेळ जातो, कारण प्रत्येक थर्मोकॉलचं बॉल टाकत आपल्याला ते व्यवस्थित पोटली बटन बनवायचे असतात, म्हणून मग अशा सर्व गोष्टींना मला त्यांची मदत लागते.
ब्लाउजांना हुक तसंच टच बटन आहेत ब्लाउजांना लावलेलीमध्ये. तर आणि त्यासोबत बघा साधे सिंपल ब्लाऊज असेल तर मग ते देखील ते मला स्टिचिंग करून देतात. तसंच ब्लाउजांना इस्त्री करायचं काम असेल तर बघू शकता हे एवढे ब्लाऊज माझे शिवून झालेले आहेत आणि बाकीचे ब्लाऊज अजून बाकीच आहेत. तर नवरीला मी जी तारीख दिलेली होती तिला अजून मी पाच दिवसाचा टाईम मागितला, म्हटलं अजून पाच दिवसानंतर ये, तोपर्यंत तुझं काम कंप्लीट होईल. कारण बघा हे नऊवारीवरचं वेल्वेटचं ब्लाऊज, परत हे नेटचे दोन ब्लाऊज, अजून एक साधं ब्लाऊज आहे. तर हे असे चार ब्लाऊज माझे ह्या नवरीच्या ऑर्डरमधून बाकी आहेत. ही नऊवारी साडी ही पण करायची आज, आज एवढं काम करायचं आहे. प्लस ही नऊवारी साडी बघ, त्या नऊवारी साडी व्हायलाच पाहिजे माझी. बाबा एवढा मोठा कपडा आहे डायरेक्ट. ही नऊवारी साडीचा कापड आहे वेल्वेटच्या आणि ह्या कापडला ही लेस लावायची, ही वाली लेस लावायची आणि प्लस याच्यावरती हे वालं ब्लाऊज आहे, हे वाला ब्लाऊज. तर हे एवढं सर्व आजच्या आज करायचं आहे. एक नऊवार साडी, हे चार ब्लाऊज प्लस हे दोन राहिलेले ब्लाऊज, असे सर्व कामं आजच्या आज व्हायला हवे. बघू आता होतं का नाही होतात तर परत आज लाईव्ह पण आहे, अजून सोमवार आहे. तर दोन साईडचे बटन बनवलेले आहेत, हे वाले एक बटन आणि हे वाले बटन. दाखवा ही वाली साईज, हे असं असतं निघ निघणार, हे असं असतं. आणि हे छोट्या बटनांसाठी आहे. त्याचे खाली त्याच्यावर हे टाकायचे असं, ओके ना. हा जो नट आहे हा टाईट करायचा आहे आणि असं करायचे, असं एकदम मस्त टाईटमध्ये झालं का गुंडाळून. आता आपण ह्याच्या हा जो काही एक्स्ट्राचा कापड आहे तो पूर्णपणे कट करणार. अँड असं लावून इथे ठेवायचे आपल्याला. ते असं आहे, हे असं ठेव.
वा, फायनली आपलं हे बटन तयार झालेलं आहे, जे तुम्ही इथून असं अटॅच करू शकता कापडमध्ये. किती सुंदर आहे ना. <laughs> ओके, ह्या साईजचे आहे ते बटन.
तर बघा, भरपूर असे ब्लाउजांचे बॅक नेकचे व्हिडिओ शूट झालेले आहेत, पण मला एडिटिंगला अजिबात वेळ नाही आहे. तर मी हे जे ब्लॉग बनवलेले आहेत ते तुमच्यासोबत शेअर करते की माझं काम कसं चाललं आहे किंवा मी कशा पद्धतीने काम करते. माझ्या बहिणींना देखील मी बोलवलेलं आहे, तर त्या पण येतील बरोबर. त्यांच्या घरी सर्व काही जे आहे ते कामं आवरून सावरून जेवण वगैरे करून मग माझ्याकडे येतील इथं, आणि मग आल्या का पूर्ण दिवसभर माझ्याकडेच थांबतील. आणि मग त्या आल्यानंतर मग मी त्यांना बरोबर कामं त्यांची वाटून देणार आहे. तोपर्यंत इथं मी वरती आलेले आहे. माझ्या दोघं मुलींना वरती आणलेलं आहे. त्यांच्या मदतीने मी माझ्या शॉपमधला सर्व जो पसारा होता तो आवरून घेतला. परत तिला आता ब्लाऊज लावायला सांगितलेले आहेत आणि कुठल्या ब्लाऊजला काय काय बाकी आहे असं चेकिंग करत मग ब्लाऊज जागेवर ठेवायला मी तिला सांगितलेलं आहे. तर मग मैत्रिणींनो, आज म्हणजे ह्या ब्लॉगमध्ये मला दिवसभर भरपूर काम आहे. चला तर मग आता आजचा हा जो काही ब्लॉग आहे तुम्ही माझ्या पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला, मला सपोर्ट करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि ह्या सर्व blouse designs. धन्यवाद.